आता राज्यात एक महत्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा मुद्दा सरकारची प्रचंड डोकेदुखी बनली आहे. रोज उठून सगळेजण सरकारला कर्जमाफी कधी देणार असा प्रश्न विचारतायत आणि रोज नवं उत्तर शोधताना मंत्र्यांच्या नाकी नऊ येत आहेत. 31 मार्च पूर्वी कर्जाचे हप्ते भरा असं म्हणून अजित पवार यांनी या मुद्द्याची सुरुवात केली खरी, मग त्यांच्याच पक्षाच्या कृषी मंत्र्यांनी कर्जमाफीचे पैसे शेतकरी खासगी कार्यक्रमांना वापरतात असं म्हणत वाद ओढवून घेतला. आता अजितदादांनी कर्जमाफी कधी विचारणाऱ्या पत्रकारांनाच दमात घेतलंय. दादांनी हे असं दमात घेणं काही राज्याला नवं नाहीये, पण ते करताना दादांनी आपल्याच सरकारच्या आश्वासनावरून घूमजाव केलाय. त्यामुळे कर्जमाफी हे आता असं दुखणं बनलेलं आहे जे सांगताही येत नाही आणि सहनही करता येत नाहीये.
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिली.
कोणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिली.
हा दादांचा स्वॅग भारी असला तरी शेतकऱ्यांना मात्र हताश करणार आहे.
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिली.
कोणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिली.
आज कोल्हापुरातल्या पत्रकारांनी थेट मूळ मुद्द्यालाच हात घातला. दादांना एका पत्रकारानं विचारलं, दादा राजू शेट्टी म्हणाले तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते पाळलं नाही. त्यावर दादा म्हणाले,
कोणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिली.
कोणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं,
महायुतीने दिली.
घ्या, म्हणजे दादांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर आपले हात वर केलेत आणि विरोधकांना आयती संधी मिळाली.
सगळा शेतकरी हवालदिल आहे आणि अशा वेळेस सरकारनं आधार देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि सरकार ज्या वेळेस निवडणुकीमध्ये आश्वासन देतं आणि भरभरून मतं घेतं, ते फसवण्याची भावना, फसवलं आपल्याला, ही भावना शेतकऱ्यामध्ये निश्चितपणे झालेली आहे. अजून तरी त्यांचं कर्जमाफीचा निर्णय त्यांनी केला पाहिजे होता. तुम्ही हजारो कोटी रुपये इकडं तिकडं उधळताय आणि शेतकऱ्याकरता काहीच करण्याची तयारी तुमची नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
अजितदादा पवार हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांना प्रोजेक्ट केलेला नव्हता. तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही.
विधानसभा निवडणुकीआधी आपापले जाहीरनामे महायुतीतल्या पक्षांनी जाहीर केले. त्यात भाजपनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, शिवसेनेनंही कर्जमाफीचा वायदा केला होता, पण राष्ट्रवादीनं मात्र कर्जमाफीचं कोणतंही आश्वासन दिलं नव्हतं.
मगाशी पत्रकार अजितदादा विचारत होते कर्जमाफीचं काय, दादा म्हणले कर्जमाफीचं आपण काय बोललेलो नाही. एकदा असंच मुख्यमंत्र्यांना विचारलं की अजितदादा असं म्हणाले, तुमचं काय मत आहे? तर मुख्यमंत्री म्हणाले की अजितदादाने देणारच नाही असं म्हटलेलं नाही. आणि मी म्हणतो दादांनी देणारच नाही असं म्हटलेलं नाही, परंतु योग्य वेळेला योग्य निर्णय आणि खरं बोलण्याची सवय असल्यामुळं ते स्पष्ट बोलतात आणि त्यामुळे लोकांची फसवणूक होत नाही.
याआधी या तीन पक्षाच्या तीन नेत्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर आपापल्या भूमिका जाहीर केल्या होत्या. त्यात दादा आणि देवेंद्र एका बाजूला आणि शिंदे दुसऱ्या बाजूला दिसले.
काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
आमची जी काही फिस्कल डेफिसिट आहे हे 3% आत ठेवलेलं आहे. आजही कर्जाची जी काही आमची तुलना जी GSDPशी आपण करतो, जी 25% आपल्याला घेता येते, अनेक राज्य 25% वर गेले आहेत, जवळपास सगळी राज्य 22% पलीकडे आहेत. महाराष्ट्र आजही आपण 18%पर्यंतच आहोत, 18% वर गेलेलो नाही. त्यामुळे फिस्कल पॅरामीटर्सवर महाराष्ट्र हा उत्तम प्रकारे काम करतोय. अर्थात याचा अर्थ अडचणी नाहीत का, तर अडचणी आहेत, कारण आपण दायित्व खूप मोठ्या प्रमाणात स्वीकारलेली आहेत.
हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. शेतकरी सन्मान योजना 6,000, मोदी साहेबांचे 6,000 आपले आता आपण 12 ते 15,000 करतोय शेतकऱ्यांसाठी.
एकीकडे लाडक्या बहिणींच्या खात्यात दर महिन्याला पैसे जमा होत आहेत, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची चर्चाही होत नाही. पीक विमा, अवकाळी पाऊस, रोगांचा प्रादुर्भाव आणि दुष्काळाचं सावट यामुळे शेतकरी संकटात आहे. सरकारकडे पैसे नाहीत म्हणून कर्जमाफी होत नाही, कर्जमाफी होत नाही म्हणून शेतकरी कर्ज फेडत नाहीत आणि शेतकरी कर्ज फेडत नाहीत म्हणून बँका कर्ज देत नाहीत.
अजितदादांनी वैयक्तिकदृष्ट्या जरी ते आश्वासन दिलं नसेल तरी ते महायुतीच्या जाहीरनाम्यात होते ना, आणि अजितदादा हे त्या युतीचे घटक होते, त्यामुळे मी स्वतः आश्वासन दिलं नाही म्हणण्यात काय अर्थ. दुसरीकडे ही जी आश्वासनं दिली गेली निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे लाडकी बहीणचे आम्ही 2100 करू किंवा शेतीमाल आपण आता कर्जमाफी करू, तर ही त्या वास्तवात आणण्यासारखी आर्थिक परिस्थिती आपल्या राज्याची तेव्हा नव्हती आणि आताही नाही.
सत्तेत येण्याआधी दिलेल्या अवास्तव आश्वासनांमुळे शेतकरी आस लावून बसला आणि तिथेच गणित बिघडलं. राज्याची आर्थिक घडी विस्कटलेली असल्यानं लाडक्या बहिणींना खुश करता करता शेतकरी दादा मात्र दोडके झाले. Bureau report, NDTV Marathi.